एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, विजय तांबडे तुम आगे बढ़ो.
आजचा हा निकाल आहे हा अभूतपूर्व निकाल आहे, ऐतिहासिक निकाल म्हणणं याला वावगं ठरणार नाही. कारण महापालिकेमध्ये जे टेम्पररी कर्मचारी आहेत त्यांचा लढा सुरू आहे. पहिल्यांदा रोजंदारी कर्मचाऱ्यांचा लढा झाला परमन्सीसाठी, बदलीवाल्यांचा सुरू आहे, मानधनवाल्यांचा सुद्धा सुरू होता. मानधनवाल्यांच्या परमन्सीसाठी केसेस कोर्टामध्ये दाखल केलेल्या, 2015 साली केस दाखल केलेली, त्याचा हा निकाल काल डिक्टेशन पूर्ण झालं आणि काल संध्याकाळी कोर्टाने आपला निकाल पब्लिश केलेला आहे. नाही, 2016, सॉरी, 89 2016 साली आमचा लढा सुरू झाला, केसचा नंबर आहे तो. तर त्यामध्ये कोर्टाने पूर्णपणे 35 पानाचा निकाल आहे. जवळजवळ त्यामध्ये आम्ही 350 ते 400 ॲफिडेविट ज्या दिवशी आम्ही केस फाईल केली म्हणजे 3/11/2016 पासून सदर कर्मचाऱ्यांना परमन्सी दिलेली आहे आणि त्याचे जे बेनिफिट्स आहेत, परमन्सीचे जे बेनिफिट्स ॲक्च्युली आहेत ते जी कोर्टाच्या केसचा निकाल ज्या तारखेला लागला म्हणजे 9/5/2015 त्या दिवसापासून सगळे इफेक्ट बॅक इफेक्ट देण्यात यावेत असा कोर्टाने निकाल दिलेला आहे.
किती कर्मचारी याचा लाभ घेऊ शकणार आहेत आणि
याचा कर्मचारी 630 कर्मचाऱ्यांचा लाभ होणार आहे.
कधीपासून हे लागू होईल किंवा काय व्हॅलिडिटी आहे?
आता हा जो निकाल आहे आता झालेला आहे. आता त्याची सर्टिफाईड कॉपीज घेऊन आम्ही माननीय आयुक्त साहेबांना त्याची सर्टिफाईड कॉपीज देऊन त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही ताबडतोबीने ह्या निकालाची अंमलबजावणी करावी आणि त्यानंतर मग पुढील दिशा संघटनेचे कार्यकारिणी ठरवून पुढे कार्यकर आखला जाईल, पुढे काय करायचं.
तर उर्वरित जे
आता अजूनसुद्धा बदली कर्मचाऱ्यांचा लढा आहेच, त्यांचीसुद्धा ऑर्डर डिक्टेट झालेली आहे, ती अजून व्यवस्थित पब्लिश झाली म्हणजे मी वाचलेली नाही आहे. त्यामध्ये सुद्धा कारण त्यांचीसुद्धा परमन्सीची दावा आम्ही दाखल केलेला, त्यामध्ये सुद्धा नीट वाचन करून त्यांच्यासाठी सुद्धा पुढचा लढा किंवा पुढील कायदेशीर कारवाई लढाई लढली जाईल.